तो माफीचा साक्षीदार होता. मला त्याचा कधी राग नाही आला. कधी त्याचा विचार मनात आला तर कीव यायची. पूर्ण विचार करून एखादी गोष्ट केल्यानंतर परिणामांना सामोरं कसं जावं हा खरं तर ज्याचा त्याचा प्रश्न. परिणामांची पर्वा न करता एखादी गोष्ट गेली तर कदाचित कातडी गमवावी लागते, पण आतला माणूस हा एकसंध राहतो, तो दुभंगत नाही. कदाचित यालाच सदेह वैकुंठाला जाणं म्हणत असावे. बडगेनं स्वतःची कातडी बचावायचा मार्ग स्वीकारला आणि तो माफीचा साक्षीदार झाला आणि त्यामुळे तो एकटा पडला. कारागृहात एकटा होता, मुक्त झाल्यावरही एकाकीच राहिला. त्याला आमच्यात बसवत नसत, तो वेगळा बसत असे. अटक झाल्यानंतर तो कोणालाही कधीही भेटला नाही, फक्त मला एकदा एकदा तो एकट्यात भेटला. वरवर पाहता ही भेट योगायोग वाटत असला तरी खूप विचार केला तर वाटतं ती नियोजित असावी. आमच्या इन्स्पेक्टर सावंतांनी ती घडवून आणली होती. इन्स्पेक्टर सावंत हा एकदम वेगळा माणूस. तो जर न्यायासनावर बसला असता तर त्यांनी आम्हा सर्वांना निर्दोष मुक्त केलं असतं.
नमस्कार, माझं नाव गौरव निमकर. मी नथुराम गोडसे बोलतोय हे माऊली प्रॉडक्शनचं नाटक म्हणजे उदय बाबूराव धुरत यांचं नाटक आणि विवेक आपटे या सरांचं पुनर्दिग्दर्शन असलेलं नाटक आहे. या नाटकामध्ये महादेव आणि विश्वनाथ अशा दोन भूमिका मी करतोय. या नाटकाबद्दल सांगायचं म्हणजे की हे नाटक मुळात प्रदीप दळवी लिखित जे आहे ते भाषाप्रधान नाटक आहे. म्हणजे हे जे ह्या नाटकाची भाषा आहे ती आजकाल कुठेही ऐकली जात नाही, कुठेही वाचली जात नाही. तर ही ह्या भाषेचं खूप महत्त्व आहे. म्हणजे ही भाषा बोलणं, ही भाषा वाचणं किंवा नथुरामची जी या नाटकात स्वगत आहेत ती फक्त ऐकणं हे पण एक खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे या त्याच्यामुळे हे नाटक फार जवळचं आहे माझ्यासाठी. आणि शिवाय विवेक आपटे सरांचं दिग्दर्शन तर फारच छान आहे. धुरत काकांचं निर्माता म्हणून त्यांचं काम खूप मोठं आहे. शिवाय विनय आपटे हे एक म्हणजे जे काही आज मराठी आपल्या सृष्टीमध्ये जे काही तारे आहेत त्याच्यापैकी एक विनय आपटे हे एक नाव आहे. तर त्यांच्या नाटकात त्यांच्यासोबत त्यांच्याकडे असणं ही पण एक खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे खूप छान आहे एकंदरीत आमचा सगळा संच. आणि सौरभ गोखले आहेत, चिन्मय पाटसकर आहेत, इतर सगळेच आपले कलाकार फार मजेशीर आणि छान मेहनतीने हे नाटक करतायत.
तर प्रेक्षकांना एकच विनंती आहे की तुम्ही पूर्वीच्या संचातलं तर नाटक नक्की बघितलंच असाल, पण ह्या नवीन संचातलं हे नाटक नक्की बघायला या. नव्या उमेदीचं, नव्या ताकदीचं हे नाटक आम्ही सगळे मिळून करतोय. तर तुमचे आशीर्वाद जर आम्हाला मिळाले तर नक्कीच हे नाटक अजून खूप पुढे धावेल आणि तुमचे आशीर्वाद असेच आम्हाला कायम मिळवत. Thank you. ह्या नाटकाच्या तालमी दरम्यान भरपूर छान छान गमतीच घडल्या. जसं की आमची दोन महिने तालीम चालू होती. त्यानंतर बरेचसे बरेचसे कास्टिंग वगैरे किंवा म्हणा किंवा काही अशा मिळत नव्हत्या. जी काही आमच्या नाटकात एक शेख म्हणून एक भूमिका आहे सुपरिटेंडेंट शेखची, की ती मिळत नव्हती. तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा कलाकारांची येणं जाणं येणं जाणं चालू होतं. शेवटी आमच्याच संचामधले चिन्मय पाटसकर हे तिकडे फिक्स झाले त्या रोलला. आणि परत प्रयोगादरम्यान पण बऱ्याचशा गमती जमती घडतात की म्हणजे लोकांना जे नाटक दिसतं त्याच्यापेक्षा मागे मागे एक वेगळ्या पद्धतीचं नाटक घडत असतं. कारण या नाटकामध्ये आपण एक शॅडो प्ले हा प्रकार वापरलेला आहे, तर त्याच्यामुळे याच्या मागे सुद्धा जी टीम काम करत असते ती खूप त्यांचं कार्य फार मोठं आहे. तर असंच एकदा तो एक सीन आहे आमचा की ज्याच्यामध्ये नथुरामला फाशी देतात तेव्हा त्याच्या हातात तो भगवा झेंडा असतो, तर तो मी त्याला देतो, म्हणजे एक्झिट एका साईडने एक्झिट घेतो आणि दुसऱ्या साईडने त्याला हातात देतो. पण त्या दरम्यान एक गंमत अशी घडली की आमचं तो झेंडा देताना फक्त त्याच्या हातात काठी गेली, ती झेंडा बाजूलाच राहिला, तर नुसती काठी कशी घेऊन जाणार. तर तिथेच त्याच वेळेस दुसरा एक झेंडा होता, सो तेव्हा ते एक वेळ मारून दिली. त्याच्यानंतर एकदा लाईटचा काही प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे गांधी शॅडोच्या ऐवजी ऑन स्टेज आले. तर ते प्रसंगावधान सांभाळून आमचा गांधी जे करतात आकाश भडसावळे, त्यांनी ते प्रसंगावधान सांभाळून पटकन स्टेजवरती एंट्री घेऊन तो शूटचा सीन झाला. असं बरेच सारे छोटे मोठे गमती जमती घडत असतात, त्याच्यामुळे छान येतं, मजा येते हे नाटक करताना.